Hello guys, मी प्रज्ञा, Pradnya's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर दिवाळी जवळ आली हो की नाही, तर दिवाळीचा सर्वांनाच आवडणारा पदार्थ बनवते आहे करंजा. तर आमच्याकडं कानावलं असं सुद्धा बोलतात. तर छान अशा टपोऱ्या करंजा कशा होणार आहेत आपल्या, तसंच भरपूर सारण भरणार आहे मी आणि संपेपर्यंत खुसखुशीत कशा करंजा राहतील भरपूर साऱ्या टिप्स दिलेल्या आहेत. तसेच साठा न वापरता, आपली फिरकी न वापरता करंजा कशा बनवायच्या आहेत, पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्याच्या अगोदर Pradnya's Kitchenवरती जर कोणी नवीन असेल तर चॅनलला एक सबस्क्राईब करा, लाईक करा आणि चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथं मैदा घेतलेला आहे दोन वाट्या, तर मोठ्या दोन वाट्या मैदा घेतलेला आहे. मैदा चाळून घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये थोडं मीठ टाकायचं आहे चवीनुसार आणि तूप किंवा तेल चार ते पाच चमचे कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि पिठावरती टाकून घ्यायचं आहे. आणि कडकडीतच गरम करून आपल्याला तूप किंवा तेल वापरायचं आहे आणि उलथण्याच्या साहाय्यानं असं मिक्स करून घ्यायचं. हाताला चटका बसू शकतो, तर उलथणं वापरायचं किंवा चमचा वापरायचा. असं सगळीकडे पिठाला लावून घ्यायचं. हाताच्या साहाय्याने सगळीकडे पिठाला लागेल असं चोळून घ्यायचं, म्हणजे जे आपलं तूप आहे ना सगळीकडं पिठाला असं लागलं पाहिजे, अशा पद्धतीने चोळून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्या करंज्या आहेत ना खूप छान खुसखुशीतच होतात. तर हे बघा पिठाला सगळीकडे मी तूप म्हणजे ला लागलेलं आहे, अशा पद्धतीने चोळून घेतलेलं आहे. तर आता आपण थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि छान असं पीठ मळून घ्यायचं आहे. पाणी आपल्याला थोडं थोडंच वापरायचं, म्हणजे आपल्याला अंदाज येतो की आपल्याला पाणी किती पाहिजे. जास्त जर पाणी घातलं तर आपलं पीठ जे आहे ना पातळ होतं, तर थोडं थोडंच पाणी घालायचं आणि पिठाचा छान असा सैलसर गोळा मळून घ्यायचा आहे. पीठ आपलं जास्त घट्ट नाही झालं पाहिजे आणि जास्त पातळ नाही झालं पाहिजे. तर मी पीठ छान असं मळून घेते. तर छान असं पिठाचा गोळा मळून घेतलेला आहे. तर झाकून ठेवून देते. पीठ छान झाकून ठेवून दिलेलं आहे. आपण आता सारण बनवायला घेऊया. तर गॅसवरती कढई गरम करायला ठेवले. कढईमध्ये मी इथे मोठी एक वाटी रवा घेतलेला आहे. जो बारीक नॉर्मल रवा असतो तोच मी इथं वापरलेला आहे. तर रवा साफ करून घ्यायचा, खडा वगैरे असू शकतो बारीक. तर आपल्याला रवा आता भाजून घ्यायचा आहे. तर रवा भाजताना आपल्याला ग्लॅ गॅसची जी फ्लेम आहे तर ती लोच ठेवायची आहे, कारण आपला रवा करपू शकतो. तर आपल्याला जो रवा आहे तो आपला खुसखुशीत भाजायचा आहे, करपून द्यायचा नाही. तर बघा रवा भाजत आहे. रवा जो आहे तो कोरडाच आपल्याला भाजून घ्यायचा आहे.
बघा सुंदर असा आपला रवा भाजत आलेला आहे. थोडा वेळ लागतो. तर दिवाळीच्या रेसिपी म्हटलं का थोडा वेळ लागतो. दिवाळीचे पदार्थ म्हटलं की तर आपण जे दिवाळीचे पदार्थ आहे ते सारखे सारखे बनवत नाही, हो की नाही. तर बनवायला थोडा वेळ तर लागतो, तेवढेच टेस्टी तर बनतातच, हो की नाही. तर हे बघा अशा पद्धतीने रवा छान भाजून घ्यायचा आहे. रव्याचा असा सुवास पसरला पाहिजे सगळीकडे भाजताना, असा आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. हलवून हलवून असा रवा भाजून घ्यायचा, म्हणजे खाली लागू द्यायचा नाही. हे बघा परफेक्ट असा रवा आपला भाजलेला आहे. तर चला तर मग आता रवा काढून घेते. सुंदर असा रवा भाजलेला आहे. तर परत कढई गॅसवरती ठेवून घेऊया. आणि कढईमध्ये थोडंसं अगदी तूप टाकलेलं आहे. तर आपल्याला त्याच्यामध्ये आता आपण चारोळे टाकणार आहोत. तर करंजीमध्ये चारोळे खूप सुंदर लागतात, दाताखाली छान असे चारोळे आले ना खूप छान लागतात खाण्यासाठी. तर किंवा तुम्हाला आवडत असेल तर सुकामेवा पण टाकू शकता. तर चारोळे अगदी दोन एक मिनटामध्ये भाजतात. आता खोबरं टाकायचं आहे. तर खोबऱ्याच्या दोन वाट्या भरून घेतलेल्या आहे गच्च. मी ह्या डब्याचं प्रमाण दाखवलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही फुल वाट फुल असा भरून गच्च डबा खोबरं घेतलेलं आहे. तर हाफ डबा मी रवा घेतला होता, म्हणजे समजू शकता तुम्ही दोन वाटी खीस खोबऱ्याचा जर खीस असेल तर एक वाटी आपल्याला रवा घ्यायचा आहे, असं प्रमाण आहे. तर खोबरं पण छान भाजून घ्यायचं आहे. खोबरं पण भाजायला थोडासा वेळच लागतो. तर खोबरं पण आपल्याला बारीक गॅसवरती भाजायचं आहे. खोबरं पटकन भाजायचं नाही, आपल्याला खोबरं खुसखुशीत भाजायचं आहे ना, तर पटकन भाजून घ्यायचं तर करपतं खोबरं. आपल्याला बारीक गॅसवरती आपल्याला खोबरं हे खुसखुशीत भाजायचं आहे. छान असं क्रिस्पी झालं पाहिजे आपलं खोबरं.
खोबरं भाजायला थोडासा वेळ लागतो, कारण आपण बारीक गॅसवरती खोबरं भाजणार आहोत, तर थोडा वेळ लागतो. आपल्याला सारण हे खुसखुशीत बनवायचं असतं. तर हे बघा, आपलं खोबऱ्याचा कलर चेंज झालेला आहे आणि आपलं खोबरं सुंदर भाजलेलं आहे, म्हणजे अगदी खुसखुशीत झालेलं आहे, खूप मोकळं छान असं झालं आहे. तर बघू शकता तुम्ही, आपलं खोबरं सुंदर भाजले गेलेलं आहे. तर अशा पद्धतीने खोबरं छान भाजून घ्यायचं. तर सुंदर खोबरं भाजलेलं आहे. चला तर मग खोबरं काढून घेते. मोठं म्हणजे काय असेल पाटी किंवा एखादं बाऊल वगैरे मोठं असेल ना, त्याच्यामध्ये आपण सारण काढून घ्यायचं सगळं असेल ते, म्हणजे आपल्याला नंतर ना सगळं सारण एकत्र करायला बरं पडतं. तर आता खसखस घेतलेली आहे, तर खसखस दोन दोन चमचे घेतलेले आहे इकडे. खसखस साफ करून घ्यायची, खडे वगैरे काय असतात. खसखस घातल्याने आपलं सारण ना खूपच टेस्टी लागतं, खसखस दाताखाली येते, छान लागतं. अशा पद्धतीने करून बघा सारण, खूपच सुंदर होतं. खसखस भाजताना जो स्मेल येतो ना, तो खूप छान येतो खसखसीचा स्मेल. तर अशा पद्धतीनं खसखस घातलेली आहे. तसेच थोडी वेलची पावडर घालायची असेल तर आपण थोडी वेलची पावडर वापरू शकतो. मी इथं वेलची पावडर टाकलेली नाही आहे. तर आपण सारण जे आहे ना आता मिक्स करून घेऊया. तर तर बघा, मी इथं खोबरं काढलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण रवा ओतून घेऊया. रवा आणि चारोळी आणि खसखस पण ह्याच्यामध्येच टाकलेले आहे खोबऱ्यामध्ये, आणि हे मिक्स करून घेऊया. आपलं खोबरं अगदी छान भाजलं गेलेलं आहे, त्यामुळं खूप छान अगदी खोबऱ्याला असं चुरायची चुरतात ना, असं खोबरं चुरून घेतात, त्याची पण गरज पडलेली नाही. मिक्स करतानाच ते आपोआप बारीक होतं आहे. तर आता पिठी साखर घातलेली आहे मी इथे दोन वाटे.
कारण करंजी म्हटलं तर सारण आपलं गोडच पाहिजे, हो की नाही. तर घरातली जी साखर होती ना ती पण तीच मी मिक्सरला बारीक दळून घेतलेली आहे. सुंदर असं आपलं सारण तयार होते. अगदी एक चिमूटभर मीठ टाकायचं. तुम्ही बघू शकता सारण किती सुंदर दिसतंय. बघायला एवढं सुंदर दिसतं, खायला किती सुंदर लागत असेल, हो की नाही. व्हिडिओ थोडा मोठा होतोय पण काय पर्याय नाही, कारण की दिवाळीचं एखादा पर पदार्थ म्हणलं तर वेळ तर लागतोच ना, त्यातल्या त्यात करंजी तर वेळ लागतो करंज्या बनवण्यासाठी. तर स्टेप बाय स्टेप सांगायचं म्हटल्यानंतर ना थोडा वेळ लागतो. तर आपलं सारण रेडी झालेलं आहे. आपलं हे पीठ बघा खूप सुंदर भिजलेलं आहे. आपण पिठाचा एक छोटासा गोळा घेऊया आणि एकसारख्या करंज्या येण्यासाठी आपण काय करायचं तर पिठाचा असा मोठा गोळा घ्यायचा आणि गोळा घेऊन झाल्यानंतर असं पोळपाटावरती हे बघा अशा पद्धतीनं करायचं. असं करायचं म्हणजे काय होतं, आपल्या करंज्या आहेत ना, अशी पद्धत करून बघा करंजी एकसारख्या येतील. तर सुरी घ्यायची आणि असं पीठ केल्यानंतर ना असं कट करून घ्यायचं. म्हणजे असं केल्यानंतर गोळे एकसारखे होतात आणि आपल्या करंज्या एकसारख्या होतात, नाहीतर गोळे कमी जास्त होतात आणि करंजी एक मोठी एक बारकी असं होतं. तर असं केल्यानंतर आपल्या करंज्या एकसारख्याच होतात. तर थोडासा मैदा खाली टाकायचा आणि पीठ लाटून घ्यायचं, गोळा जो आहे तो. तर मी इथं साटा वगैरे काहीही लावणार नाही आहे. तर आपल्या करंज्या बघा बिन साटा लावता कशा होतात ते. आणि फिरकीचा पण वापर मी करणार नाही आहे. फक्त तुम्ही स्टेप बाय स्टेप माझी करंजी बघत चला, तुम्हाला कळेल की मी करंज्या कशा पद्धतीनं बनवलेल्या आहे. ना साटा लावलेला आहे ना फिरकी वापरलेली आहे. आणि भरपूर सारं का सारण घालून आपली स्टेप बाय स्टेप छान अशी टम्म फुगलेली भरपूर सारी सारण असलेली करंजी रेडी होणार आहे. आणि खुसखुशीत होते, संपेपर्यंत आपली करंजी खुसखुशीतच राहते.
तर लाटून झालेले आहे. तर आपण सारण घालूया. तर चमचा थोडासा मी मोठाच घेतलेला आहे, तर दीड चमचा मी सारण भरलेला आहे. तर आपण चिटकवून घेऊया. तर मी इथं काहीही लावलेलं नाही बरं का, साठा वगैरे किंवा दूध पण लावतात, तर मी काहीच लावलेलं नाही, मी असंच चिटकवून घेतलेलं आहे. तर आता मी फिरकी वापरणार नाही आहे, तर बोटानं आणि अंगठ्यानं चांगलंच प्रेस करून घ्यायचं. आणि हे बघा, आपल्याकडं काटा चमचा असतोच, ही ट्रिक वापरून बघा, खूप सुंदर होतात. स्टीलचा घ्यायचा किंवा प्लास्टिकचा घेतला तरी छानच. आणि हे बघा, असं करायचं. बघा, आपली करंजी रेडी झालेली आहे आणि दिसायला पण सुंदर दिसते. मी सगळ्याच करंज्या अशाच बनवणार आहे. तुम्ही बघू शकता की बाकीच्या पण करंज्या पण माझ्या बनवून झालेल्या आहेत. तर चमच्याच्या साहाय्याने छान असे काटे पडलेले आहेत आणि सुंदरच होतात या करंज्या, दिसतात पण खूप भारी बरं का. तर चला तर तळून बघूया. कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. तेल
तेल छान गरम झाल्यानंतर आपण करंज्या टाकायच्या आहेत. तर करंज्या सुंदर अशा मीडियम गॅसवरती भाजून घ्यायच्या. लो टू मीडियम गॅसवरतीच आपल्याला करंज्या छान भाजून घ्यायच्या आहेत. दोन दोन तीन तीन करंज्या टाकल्या तरी काही प्रॉब्लेम नाही. तर छान अशा मी भाजून घेते. तर हे बघा, बाकीच्या पण करंज्या बनवलेल्या आहेत. एका साईडला मी भाजत आहे. करंज्या छान अशा बनवून झालेल्या आहेत. छान टपोऱ्या करंज्या भरून बनवून झालेल्या आहेत बरं का. खूप सुंदर दिसतात आणि खुसखुशीत झाल्यात. बघा, अशा पद्धतीनं करून बघा, खूप सुंदर बनतात. मी सगळ्याच करंज्या बिना फिरकीच्या अशाच बनवल्या आहेत बरं का. चमच्याच्या साह्यानं करंज्या करंज्या सगळ्या बनवलेल्या आहेत. फिरकी बिना फिरकीच्या अशा करंज्या बघून बघा, डिज करून बघा, डिझाईन पण खूप सुंदर होते आणि करंज्या एक नंबर होतात.
तर आपल्या खमंग खुसखुशीत छान अशा भरपूर सारण भरलेल्या टपोऱ्या करंज्या कशा वाटल्या नक्की मला सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. चला तर बाय बाय.